पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पहिले पंतप्रधान, ज्यांनी देशासाठी अनेक वर्षे तुरुंगात काढली, तुरुंगवास भोगला, स्वतःची कोट्यावधीची संपत्ती देशाला दान केली, असे पंडित जवाहरलाल नेहरू. देश स्वतंत्र होण्यासाठी स्वातंत्र्यसैनिक लढत होते तेव्हा इथलेच काही जण ब्रिटिशांना सामील झाले आणि मदत करू लागले. त्यांचे वैचारिक वारसदार आज देशभक्ती शिकवत आहेत. संबित पात्रांना जवाहरलाल नेहरूंचा पत्रव्यवहार पाहायचा आहे. तो देशाला स्वातंत्र्य मिळवताना काय त्यांनी लिहिलं, तुरुंगातून पत्र कशी लिहिली, याची माहिती त्यांना नको आहे. त्यांना पत्र पाहिजे आहे नेहरूंनी लेडी माउंटबॅटनना काय लिहिलं आहे ते. पंचपक्वान्नाचं ताट समोर ठेवलं तरी एखाद्याला गोमय खाण्याचीच इच्छा असेल तर त्याला कोण काय करणार?